सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत एकदम खमंग कुरकुरीत मसालेदार चना डाळीचे वडे, जे खास चहा आणि पावसाच्या दिवसासाठी अगदी योग्य. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये 1 वाटीपर्यंत चना डाळ घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे डाळ आपण इथे धुवून घेणार आहोत. डाळ हे पाण्यामध्ये छान असं धुवून घेतल्यानंतर परत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि यानंतर या डाळला 2 ते 3 तासासाठी आपण पाण्यामध्ये भिजवत ठेवून देणार आहोत. त्यापेक्षा जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही. 3 तासानंतर डाळ आपण बघत आहोत, डाळ इथे छान असं भिजला गेला आहे. आता भिजवत ठेवलेले या चना डाळमधून पाव वाटी किंवा 2 चमचे आपल्याला बाजूला काढून ठेवून द्यायचं आहे. यानंतर उरलेला जे डाळ आहे त्यामधील पूर्ण पाणी आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. आता हे डाळ आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये जितकं तिखट लागतो त्यानुसार हिरवी मिरची घालायचं आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि काही खडे मसाले घालणार आहोत. यामध्ये 2 वेलची, 2 लवंग आणि 1 इंच दालचिनी. जर तुम्हाला दालचिनीचा फ्लेवर आवडत नसेल तर ते तुम्ही इथे स्किप करून घ्या. तर सुरुवातीला आपण हे मिक्सरला लावून काढून घेणार आहोत. मिक्सरमधून हे बारीक करून घेतल्यानंतर आता याच मिक्सरमध्ये आपल्याला डाळ घालायचा आहे. थोडं थोडं डाळ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. डाळ हे मिक्सरमधून वाटून घेताना त्यामध्ये अजिबात पाणी घालण्याची गरज नाही. चणा डाळ हे मिक्सरला लावून घेताना अगदी बारीक वाटायचं नाही, थोडी जाडसर वाटावी म्हणजे वडे हे कुरकुरीत होतात. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी हे डाळ थोडंसं जाडसरच वाटून घेतली आहे. हे बघा, इथे आपण चणा डाळ हे थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे उरलेला चणा डाळ याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे वाटून घेतल्यानंतर हे डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक कट करून कढीपत्त्याचे पाने, थोडीशी कोथिंबीर, बाजूला काढून ठेवलेली डाळ, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, एकदम थोडं खाण्याचा सोडा आणि बारीक चिरलेला कांदा. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर हाताने हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेताना परत यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. हे सगळं छान असं मिक्स करून घेतल्यानंतर थोडं हातात घेऊन वडा तयार होतो की नाही ते एकदा बघून घ्यायचं आहे. खूपच जाडसर पण वाटून घेऊ नये, नाहीतर तेलात सोडल्यावर वडा तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे वडा हे तयार झाला पाहिजे, हे आपण आधीच चेक करून घेणार आहोत इथे.
वडे बनवण्यासाठी मिश्रण हे एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं मिश्रण हातात घेऊन हातावरतीच आपण वडा तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला मिश्रणाचा बॉल तयार करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हातावरती ठेवून त्याला थोडंसं प्रेस करून घेणार आहोत. वडे तयार करून घेताना जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही, मध्यम जाडीचे वडे तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर गरम तेलात सोडायचं आहे. जेवढे कढईमध्ये मावतील तेवढेच वडे तेलात सोडायचं आहे आणि यानंतर हे वडे मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. वडे हे तेलात सोडल्यानंतर लगेच चम्मच लावू नये, कमीत कमी 1 ते 2 मिनिटांनंतर चमचेने याला पलटून घेणार आहोत. वडे हे पूर्णपणे तळून होईपर्यंत मध्यम आचेवरच ठेवायचं आहे. इथे वडे हे तेलात तळत असताना वडेचा कलर चेंज होईपर्यंत, वडे हे एकदम क्रिस्पी तयार होईपर्यंत तेलात तळून घ्यायचं आहे आणि यानंतर झाऱ्याने तेलातून बाहेर काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम क्रिस्पी असं वडे हे बनवून तयार झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे वडे बनवताना जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि वडे देखील जास्त तेल शोषून घेत नाही. तर याच पद्धतीने उरलेले सगळे वडे देखील आपण तयार करून घेणार आहोत. सकाळच्या वेळी नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळी evening snacks म्हणून हे वडे नक्की ट्राय करू शकतो. लहान मुलांना हे वडे टोमॅटो सॉससोबत खूप आवडणार आणि जर तुम्हीसुद्धा मसाला वडे बनवायचा विचार करत असाल तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हनीप्रिया खजाना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.